हॅलो नमस्कार. कडक उन्हाळा लागला आहे आणि आमच्याकडे आता करवंद पिकायला लागली आहेत. डोंगरची काळी मैना पिकायला लागली आहेत. म्हणून म्हटलं चला तुमच्यासोबत आजचा ब्लॉग शेअर करूयात. आणि मी चालली आहे करवंद खायला. तर चला बघूयात कशी करवंद आली आहेत आणि किती आली आहेत. हाय, चला आमच्याकडचे करवंद पिकलेत आणि मी तुम्हाला आली करवंदांकडे घेऊन. खाली खूप सारे करवंद पडलेले पण आहेत. तर चला आपण करवंद खाऊ. हे बघा किती सारे करवंद पिकले आहेत. खूप सारे आहेत, खूप सारे आहेत. हो. हम्म. थोडे आंबट, थोडे गोड, पण खूप छान लागतात. खूप कडवट होतं खूप. करवंदाचे खूप सारे प्रकार असतात, काही आंबट काही गोड. तर यातल्या पण दोन तीन जाळ्या आहेत ज्यातल्या काही कडू आहेत आणि काही आंबट लागतात, काही गोड लागतात. तर ही एक जाळी ठराविक आहे जिथे गोड आहेत. पिकायला लागले आहेत, खूप मुलं येतात आणि पाडतातही काठीने. त्यात कच्चेही पडतात, पिकलेलेही पडतात. खूप दिवसांची खायला सुरुवात केली आहे, पण आत्ता म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.